सिद्धेश्वर एक्सप्रेसमधून प्रवास करताना मुंबईच्या व्यापाऱ्याची तब्बल साडेपाच कोटी रुपयांच्या साडेचार किलो सोने असलेली बॅग चोरट्यांनी लुटली होती. गत महिन्यात सहा डिसेंबर रोजी घडलेल्या चोरीचा मुंबई रेल्वे क्राईम ब्रँचने शनिवारी तीन जानेवारी रोजी बारलोणी येथे छापा टाकून पर्दाफाश केला. मुख्य आरोपीला अटक केली असून अन्य दोघे पळून जाण्यात यशस्वी झाले. अटक केलेल्यांमध्ये फुलचंद छगन गुंजाळ, राहणार बारलोनी, तालुका माढा याचा समावेश आहे. या प्रकरणामध्ये धनराज साहेबराव गुंजाळ, दिलीप साहेबराव गुंजाळ, हिराशंकर गुंजाळ, लाल्याशंकर गुंजाळ सर्व राहणार वडशिंगे, तालुका माढा येथील सागर डिकोळे, पुणेकर डिकोळे यांनी संगनमताने ही चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. या कारवाईत बारलोणी येथील हिरा आणि लाल्या गुंजाळ पळून गेले. कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम तीनशे पाच सी अंतर्गत गुन्हा नोंद आहे. फिर्यादी अभयकुमार मदनलाल जैन, वय बावन्न, राहणार गोरेगाव, मुंबई यांनी फिर्याद दिली होती. त्याच अनुषंगाने मुंबई रेल्वे क्राईम ब्रँच कडून या चोरीचा पर्दाफाश केला. यावेळी पथकाकडून पोलीस गाड्या न वापरता काहींनी टिप्परमध्ये जाऊन ही कारवाई केली.